आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टवधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर क्षत्रिय कुलावतंस महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, राजा शिव छत्रपती शिवाजी महाराज की.
पिंपळगावच्या कन्या विद्यालयाच्या रणरागिणींचा रायगडावर डंका. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयघोषाने रायगड किल्ला गरजला. निफाड तालुका एज्युकेशन सोसायटी संचलित कन्या विद्यालय पिंपळगाव बसवंत या शाळेतील इयत्ता 8वी, 9वी, 10वी या वर्गातील 2 दिवसीय सहल सोमवारी सायंकाळी उन्हेरी येथील गरम पाण्याचे कुंड, पाली गणपती, बिर्ला मंदिर, काशीद बीच, महाड चवदार तळे आणि रायगड किल्ला या ठिकाणी भेटी देण्यासाठी आणि शैक्षणिक अभ्यास करण्यासाठी गेली आहे. त्यात विद्यार्थिनींमध्ये आणि शिक्षकांमध्येही उत्साहाचे वातावरण असून मोठ्या आनंदात ही सहल संपन्न होत आहे. महाड येथे पोहोचताच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जयने महाड येथील परिसर दणाणून गेला होता आणि त्यानंतर सदर सहल रायगडावर पोहोचताच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयघोषाने रायगड किल्ला या विद्यार्थिनींनी गरजून सोडला. छत्रपती शिवाजी महाराज की जय, संभाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. विद्यार्थिनींचा जोश पाहून आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अस्मिता पाहून अंगावर अक्षरशः शहारे येत होते.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टवधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर क्षत्रिय कुलावतंस महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, राजा शिव छत्रपती शिवाजी महाराज की, राजा शिव छत्रपती शिवाजी महाराज की.